शिक्षण घेत, सहकार क्षेत्रात काम करत व सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक कमल किशोर तावडे हे गेल्या पंधरा वर्षापासून सहकार क्षेत्रात काम करत आहेत. शहरापासून दूर असणाऱ्या तळणीसारख्या खेडेगावात एका शेतकरी कुटुंबात डॉक्टर कमल किशोर तावडे यांचा जन्म झाला. तळणी या ठिकाणी प्राथमिक शिक्षण आणि नंतर हदगाव व नांदेड या ठिकाणी महाविद्यालयीन शिक्षण घेऊन कमल किशोर तावडे यांनी पैनगंगा मल्टीस्टेट बँकेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात आपली वाटचाल सुरू केली. दरम्यान सहकार क्षेत्रात काम करत असताना ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील नाळ असणाऱ्या कमल किशोर यांच्या पैनगंगा मल्टीस्टेट बँकेच्या जवळपास पंधरा शाखा आज मराठवाड्यात उत्तमरित्या कार्य करत असताना पाहायला मिळतात. या माध्यमातून डॉक्टर ओके कमल किशोर तावडे यांनी सामाजिक भान ठेवत खेड्यापाड्यातील छोटे मोठे उद्योग, शेतकरी समूह, बचत गट, सुशिक्षित बेरोजगारांना, कुटीर उद्योगांना अर्थसहाय्य करत स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत केली.
मला खूप खूप आनंद झालेला आहे आणि त्यांनी माझी दखल घेतली. मी एक छोट्याशा खेडेगावात तळणी गावातून आलेला आहे आणि मी जवळपास दहा वर्षापासून पैनगंगा नावाची संस्था चालू केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून शेतकरी, छोटे मोठे लघ लघु उद्योगवाले यांना कर्ज पुरवठा करून त्यांना कसं पाठबळ देता येईल, वैयक्तिक तर कोणी कोणाला देऊ शकत नाही, या माध्यमातून ज जनसेवा करावी हा आपला उद्देश या संस्थेच्या मार्ग माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतो, खेड्यापाड्यात पोहोचवतो. आणि छोटे मोठे महिला बचत गट, महिला सक्षमीकरण, जसं लाडकी बहीण योजना आणली तशी लाडकी बहीण ग गट हे आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून महिलापर्यंत पोहोचवतो, तळागाळापर्यंत पोहोचवतो. खेड्यामध्ये आपल्या जवळपास दहा ते पंधरा शाखा आहेत. जवळपास खेड्या खेड्याशी निगडीत ह्या शाखाचा आपल्याला पुरेपूर फायदा होतो, सर्वसामान्याला पण त्याचा फायदा होतो. उद्योगासमोर गाईसाठी लोन देणे किंवा छोटे मोठे पापड उद्योग, जे काही कुटीर उद्योग आहेत ते करण्यासाठी आपण पाठबळ सर्वांना देतो. हो, घेतली. त्या कॅलिफोर्निया विद्यापीठाने आपली ही दखल घेतली. दखल घेतल्यानंतर त्यांनी मला डॉक्टरेट ही पदवी बहाल केली अकरा मे रोजी दिल्ली येथे, मालवीय स्मृती भवन दिल्ली येथे अकरा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता हा कार्यक्रम सुरुवात झाली आणि त्याचे मेन चीफ गेस्ट म्हणून honourable Abhishek Vermaji, chief national coordinator म्हणून शिवसेनेचे आहेत आणि त्यानंतर विश्वेंद्र पवनजी हे नेपाळचे कृषी मंत्री म्हणून आहेत ते होते आणि त्यानंतर ॲडव्होकेट संजीवजी सेगलजी सुप्रीम कोर्ट गव्हर्नमेंटचे सुप्रीम कोर्टाचे जज होते, यांच्याकडून मला हा अकरा मे रोजी अकरा वाजता मा मालवीय स्मृती भवन येथे पदवीचा कार्यक्रम पार सोशल आणि बिझनेस म्हणून मिळालेली आहे.